कोणत्या चौकामध्ये महात्मा बसवेश्वरांचा पुतळा आहे? कोणत्या चौकात अण्णाभाऊ साठेंचा पुतळा आहे? कोणत्या चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे? कोणत्या चौकात हर हर महादेव युद्ध गर्जना करणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांचा पुतळा आहे? मग लेकरांना सांगितलं, हे काय हो म्हणून विचारतात लहान लहान लेकर. हे काय, कोण आहे घोड्यावर, कोण बसले, माहित नसतं. आपण त्याचा इतिहास त्याला सांगितलं पाहिजे. अरे बाबा, हे बाबासाहेब आंबेडकर आहेत. यांना लहानपणी शिक्षणाच्या प्रवाहामध्ये येण्यासाठी समाजाने खूप विरोध केला. ज्यांना प्रवेश नाकारला त्यांनी जगामध्ये सगळ्यात जास्त शिक्षण घेऊन एक आदर्श निर्माण केला. आणि त्यांचा पुतळा केवळ महाराष्ट्रात आणि भारतात नव्हे, अमेरिकेच्या संसदेसमोर आहे. सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचं प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, महात्मा बसवेश्वर आणि ज्यांनी स्वातंत्र्य अहिंसेच्या मार्गाने मिळवून दिलं ते माझे मोहनदास करमचंद गांधी, तिसरा महात्मा. दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. दे दी हमें आजादी बिना खड़ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम. Mahatma Gandhi, father of the nation, राष्ट्रपिता. अहिंसा परमो धर्मा, हिंसा मान्य नाही. एखाद्यानं गालावर मारलं तर दुसरा गाल पुढे करायला सांगितलं. एवढा अहिंसेचा पुजारी, एवढं मोठं कार्य लोक विसरून चालले. आणि म्हणून महात्मा बसवेश्वरानंतर 400 वर्षानं कळंबचे शिवलिंग स्वामी आणि नेकनूरच्या पार्वती माता यांच्या पोटी मन्मथ माऊलींचा अवतार झाला. शिवभक्ती लोप होत चाललेली होती. लोकांना माहीत करण्यासाठी, कळण्यासाठी, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, धर्म कोणताही असो त्याचा उद्धार होण्यासाठी, त्याची स्थापना होण्यासाठी त्या त्या ठिकाणी संतांनी अवतार घेतले. प्रत्यक्ष भगवान शिवाचा अवतार, कार्तिकेयाचा अवतार मन्मथ माऊलींच्या रूपाने प्रगट झाला. 4 वर्षाचे झाल्याबरोबर, मन्मथ स्वामींचं नाव मन्मथ नव्हतं बरं, त्यांचं पाळण्यातलं नाव शिवराज होतं.
आरती शिवराजा. मग तुम्ही म्हणाल, मन्मथ कसं काय झालं? आता ह्या 10-20 वर्षात तर कोण देवाचं नाव ठेवना झालंय लेकराचं पाळण्यात. माझ्या तर ऐकण्यात नाही बघा. जुन्या काळात की नाही, मुलगा झाला म्हणलं की नाव ठेवायचे. दोघ जण विचार करायचे पती पत्नी, होय हो, आपल्या लेकराचे काय नाव ठेवावं, होय हो, काय नाव ठेवावं, होय हो. मग विचार करून विचार करून शंकर, सदाशिव, राम, कृष्ण, पांडुरंग, विठ्ठल असे नावं ठेवायचे. मुलगी झाली की पार्वती, लक्ष्मी, सरस्वती, गंगा, गोदावरी असे जुने नाव आहेत बरं हे. आता ह्या 10-20 वर्षात माझ्या ऐकण्यात नाही बघा ही नाव. इकडं ठेवालेत का?
नाही.
छे छे.
अजिबात नाही.
असे नाव नाही तर मरक्या हिरो हिरोईनचे नाव आहेत आता, मरक्या. आणि मग ते चमत्कार बी तसाच करायचे. असू द्या, नाव जसं ठेवलंय त्या नावाप्रमाणे वागणं आणि जगणं सुद्धा कमी परमार्थ नाही. आई वडिलांनी नाव ठेवलं काय? शिवराज. विश्वनियंता कर्तुमा कर्तुमान्यता कर्तुम ब्रह्मांडाधिपती भगवान शिव, त्याच्यावर राज्य करण्याचा अधिकार संपादन केला. काय सांगावं, मानूर मठाधीशांनी मन्मथ स्वामींना जवळ घेतलं आणि उपदेश केला, तुमचा जन्म नाही, अवतार आहे, क्रांती करण्यासाठी, समाजाला दिशा देण्यासाठी तुमचा अवतार आहे. या महाराष्ट्रामध्ये फिरा, हा भगवा झेंडा हातात घ्या, लोकांना सांगा, कपाळावर भस्म धारण करा, गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ घाला, इष्टलिंग दीक्षा घ्या. मन्मथ स्वामींनी गुरु महाराजांचे आदेश मानले आणि निघाले. सगळा महाराष्ट्र फिरू लागले. मन्मथ आलासी भूलोका, आता कोणी भिवू नका म्हणत फिरून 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 फिरून, पण लोक ऐकायलाच तयार नाहीत. आहे की नाही? ऐकत नाहीत लोक लवकर. मग पुन्हा मन्मथ स्वामी गेले शेवटी पंढरपूरला. कुठे गेले? आणि आम्ही गेल्यावर म्हणतात लोक, गुरुजी तुम्ही पंढरपूर, तुम्ही कस काय, तुम्ही कस काय पंढरपूर? मन्मथ स्वामी पंढरपूरला आले आणि उग मजा म्हणून फिरणारे लोक खूप आहेत. हौशे, गवशे, नवशे.
मन्मथ स्वामी पंढरपूरला जाऊन पांडुरंगाला बोलू लागले. काय म्हणाले? हे पांडुरंगा, हे विठ्ठला, कटेवरले कर काढ, तोंड उघड आणि सांग या लोकाला महाराष्ट्रातल्या, मी जे सांगितलंय ते सांग देवा. तुला सांगण्याचा अधिकार आहे, कारण तूच डोक्यावर घेऊन उभा टाकलेला आहेस.